राजीनामा दिल्यानंतर आम्ही पंधरा दिवस थांबलो होतो आणि सर्व कार्यकर्त्यांना विचार त्यांच्याशी विचार विनिमय करून सगळ्यांना विश्वासात घेऊन ज्यांनी माझ्याबरोबर सर्वांनी राजीनामे दिलेत माझ्यावरती विश्वास ठेवून आम्ही सगळेजण पंधरा दिवस थांबून विचारविनमय केला आणि कार्यकर्त्यांचं ज्या ठिकाणी चांगलं होईल भलं होईल त्यांचं हित होईल त्यांच्या भागातील गार्ड्याचे असतील तालुका पंचायत जे असतील ग्राम गावातल्या ह्याच्यात कामात लेवलचे असतील जिल्हा परिषदमधली काही कामं असतील अशी कामं होणार असतील तर आपल्याला सत्ताधारी पक्षामध्ये गेल्याशिवाय गत्यंतर नाही असं सर्वांचं मत आलं त्यामुळे आम्ही सर्वांनी विचार करून पुन्हा शेवटी पंधरा दिवसानंतर मिटिंग घेतली सगळ्यांचं म्हणणं ऐकून घेतलं आणि माझी भाऊ उपमहापौर दिलीप भाऊ कोल्हे यांनी तुमची सर्वांची पत्रकार परिषद घेऊन ती एक भूमिका आमची जी आहे ती स्पष्ट केलेली आहे त्या दरम्यान मी पालकमंत्री साहेबांना भेटलो गोरेसाहेबांना त्याच्यानंतर परवा आपले मुख्यमंत्री साहेब आले होते आणि त्यांनाही विमानतळावर त्यांची माझी भेट झाली त्यांच्याशी चर्चा झाली आणि त्यांनी सांगितलं मी तुम्हाला निश्चित वेळ देईन मुंबईला तुम्ही या आपण सविस्तर चर्चा करू अशी आमची चर्चा झाल्यानंतर त्यानंतर आता आज गोरेसाहेबांनी मला निरोप दिला होता आज आपण भेटूया आणि त्या गणपतीनंतर वेळ देणार आहेत मला ते मुख्यमंत्री साहेब आणि त्यानंतर मग कार्यक्रम कधी घ्यायचा हे आम्ही ठरवणार आहोत कार्यक्रम माड्यामध्येच होणार आणि प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये होणार माझ्या बरोबर ज्या सर्वांनी राजीनामा दिले ते सर्वजण माझ्या बरोबर आहेत मी तुम्ही सर्व पत्रकारांना एक विनंती करतो तुम्ही सर्वांनी वाचलेलं आहे शिवसेनेमध्ये संपर्क प्रमुख पद हे असं असतं की जे जिल्ह्यातले जे इतर पदाधिकारी नेमायचे असतील तर ते नेमत असताना संपर्क प्रमुखाला विश्वासात घेऊन त्यांना विचारून या कार्यकर्त्याच्या मागे किती माणसं आहेत याला हे पद दिले तर हे त्याच्यावरती चांगल्या पद्धतीने काम करू शकतात का याची निदान माहिती तरी घेतली जाते तर पर मला परस्पर माझ्या परस्पर ज्या पदाधिकाऱ्यांच्या जा, नेमणुका झाल्या मी मानू शकतो ठीक आहे ते माझ्यापेक्षा चांगले काम करत असतील परंतु माझ्या तालुक्यातला तालुका प्रमुख आणि शहर प्रमुख मला न विचारता जर ती नेमत असतील याचा अर्थ आपण त्या पदावरती चिकटून राहणं हे माझ्या स्वभावात बसणारं नव्हतं कारण आम्ही स्वाभिमानी माणसं आहे कोणाच्या पुढं पुढं करणं आणि पदासाठी सारखं हेल्पाटं मारणं आणि त्यांच्या चेहऱ्यासमोर राहणं असं नाही मी सर्वसामान्य कार्यकर्त्यात राहणारा माणूस आहे सर्वसामान्य लोकात सगळ्यात मिसळणारा माणूस आहे त्यामुळे मला जास्तीत जास्त, जास्त काळ मला मुंबईला जाता येत नाही मी मुंबईला जात नसतो मिटिंग असेल तर मी जातो इतर वेळी मी कुठेही मुंबईला जात नसतो माझे कुठलेही दोन नंबरचे धंदे नाहीत किंवा काही नाही माझं कुठल्या ठेक्याचं कॉन्ट्रॅक्ट नाही काही नाही एक साधा सरळ माणूस आणि तीस बत्तीस वर्षे शिवसेनेमध्ये काम केलेला एक सर्वसामान्य कार्यकर्ता ज्यांना बाळासाहेबांचा आशीर्वाद मिळाला दिगेसाहेबांच्या सहवासात काम करायला मिळालं साहेबांच्या बरोबर काम करा करायला मिळालं कारण शिंदेसाहेब मी संजय राठोड साहेब आणि अनिल खोचरे आम्हा चौघांना एकाच दिवशी जिल्हा प्रमुख पदाचं पत्र आम्हाला दिलं होतं नेमणुका झाल्या होत्या त्यामुळं मी शिवसेनेत किती वर्ष काम करत होतो शिवसेनेतली जी शिस्त आहे जी पद्धत आहे ती सगळी आम्हाला माहिती होती आणि ती हल्ली थोडीशी विस्कळीत झालेली आहे आणि कार्यकर्त्याचं कोंडाळं त्याच्यामध्ये नेते मंडळी अडकलेली आहेत आणि त्यांना खालती लक्ष द्यायला म्हणजे त्यांचं काय काम आहे मला माहीत नाही परंतु माझ्या बाबतीत असं घडल्यानंतर मी हा निर्णय घेतला की आपण राजीनामा देऊन या पदापासून दूर राहावं हो। असा निर्णय घेऊन मी राजीनामा देतो